चमकला हिरा, शत्रूवरी थोपटुनी दंड.
शत्रूवर थोपटुनी दंड, शत्रूवर थोपटुनी दंड.
शत्रूवरी थोपटुनी दंड.
शत्रूवर थोपटुनी दंड, शत्रूवर थोपटुनी दंड.
बड्या फौजेस देऊन तोंड न पावन केली घोडखिंड हजी जी, पावन केली घोडखिंड हजी जी, पावन केली घोडखिंड हजी.
धीर धीर धीर.
मंडळी, प्रतापगडचा रणसंग्राम, प्रतापगडच्या रणसंग्रामानंतर काय इतिहास घडला? अफजल खानाचा मुलगा फजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला. काय म्हणा? अब्बा जान. पण खानानं विचार केला, ज्यावेळी याचा बाप गेला होता त्याचा कोथळा बाहेर काढला होता आणि आता जर हा गेला तर काय होईल? यासाठी याच्या शक्तीचा, युक्तीचा आणि तोला मुलाचा गडी हवा. आणि असा गडी कोण आहे? तेलंगणचा कडवा पठाण सिद्धी जोहर. आणि मग काय इतिहास घडला? सिद्धी जोहर फाजल खाना सिद्धी जोहर फाजल खान घेऊन सैन्य परत दिंडीनं मराठी मुलखामध्ये येऊन.
मराठी मुलखामध्ये येऊन, मराठी मुलखामध्ये येऊन.
फाजल सिद्धी खुद्द येऊन बसले पन्हाळ्याला वेढा देऊन जी जी, बसले पन्हाळ्याला वेढा
देऊन जी जी, बसले पन्हाळ्याला वेढा देऊन जी, जी जी जी.
राजा, गडाला वेढा पडलेला आहे. राज, गडाला वेढा पडलेला आहे बाजी. राजा, एका हातामध्ये तुळशीपत्र आहे, दुसऱ्या हातामध्ये विस्तव आहे. यापैकी कोणतं घरावर ठेवू ही राज आज्ञा हवी. राज, ही राज आज्ञा हवी. नाही बाजी नाही. मग शत्रूला झुकूया हो बाजी, शत्रूला झुकूया, हा शत्रूला झुकूया.
बाजी, शत्रूला झुकवूया.
हा शत्रूला झुकूया बाजी, शत्रूला झुकूया.
शत्रूला झुकवूया हो बाजी, शत्रूला झुकवूया.
शत्रूला झुकूया
हो बाजी, शत्रूला झुकवूया. शत्रूला झुकवूया हो बाजी, शत्रूला झुकवूया.
सिद्धीनं गडाचा फास आवळला, सिद्धीनं गडाचा फास आवळला, कालच्यान खोट्यानं तणाव निवडला, इंग्रजान कारभार ढवळला, पुण्याचा साहिस्ता मामा खवळला, पुण्याचा साहिस्ता मामा खवळला.
पुण्याचा शाहिस्ता मामा खवळला.
मग राज, मग राज काय करायचं? अरे मारूया दचका, अरे मारूया दचका ने उडवूया पचका, मुंडी धरून वाकूया, शत्रूला झुकूया हो बाजी, शत्रूला झुकूया, हा शत्रूला झुकूया.
हो बाजी, शत्रूला झुकवूया, शत्रूला झुकवूया हो बाजी, शत्रूला झुकवूया.
मंडळी.